नमस्कार मित्रांनो, नवीन म्हणत आहे पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आवाज बसलाय, भजनात खूप केलेत आम्ही, त्यामुळे आवाज तुला बसल्यासारखा नाही वाटत आहे का?
काय बोलतो? होय काय?
तर आज आहे गणपतीचा 9वा दिवस. तर आज हे सुदेश परब खाला झालेत. सुदेश परब नमस्कार, पूजा करतायत डिस्टर्ब नको करायला. तर आता आपण पूजा करून घेऊया आणि मग पुढे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करा. 2000 कंप्लीट झालेत ना पब्लिक. तर हा अवधूत आहे, हा निषाद आहे. निषादने पण प्रयत्न केला यूट्यूबमध्ये, आता पुन्हा एकदा तो भरारी घेईल आणि नवीन एकदा चॅनल चालू करून तर क्रिकेट खेळतो चांगला. आतापर्यंत त्याने किती सेंचुरी मारल्या, मॅच किती जिंकला?
एक आम्ही दोन मॅच जिंकलो.
हा 2 मॅच जिंकलेला लगातार. बॅट्समन आहे तो. आणि अवधूत, आता अवधूत तू काय करतो?
अवधूत लाज वाटते त्याला.
त्याला तबल्याचे क्लास शिकतोय तो. पुढच्या 2 वर्षात तो भजन वाजवणार ना
या वर्षी
ढंग
याच वर्षी, विषय नाही पाहिजे. चला
6 महिन्यात.
दे
दे रे खेळायला शेलत नाही चलतलो बाहेर.
दे दे आधी.
कोणाबरोबर?
या इथे या, इथे या, इथे या.
काय म्हणजे?
काय बाहेर पडणे गेले, पाय पडायला आलाय तो, प्रसाद घेऊन आलाय बाप्पासाठी. गणपती बाप्पा. एक निमेश परब जागरण करून आल्यामुळे त्यांना लेट झालाय आंघोळ करायला. अरे बापरे, 1 वाजले. चाललोय शाळेकडे. निवडणूक सदस्य चाललेत. चल
त्या बाजूने.
तर मतदान हे त्यांनी प्रत्येकाने अधिकार समजून केलं पाहिजे. तर ती जनजागृती ते करतायत, ते त्यासाठीच आहे की तो दिवस तुम्ही सुट्टीचा वापरू नका. तयारी झालेली आहे, नैवेद्य आलेला आहे, आरती तयारी चालू आहे. मध्ये भाज्या बघा, छोले, वालीची आहे वाटतं, डाळ भात, करंजी, पाटोळ्या आणि भाजी. तर बाप्पाच्या आज प्रसाद आहे आणि सर्व जेवायला बसले आहे तिथे. जय रघुवीर समर्थ. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर भजनाला, म्हणजे वाडीतच. चला रे चला. होय गेले.
दरवाजावर गेला विचारूचा लागतो बायका घेऊचे का?
आनंदे बोलती गाण्याच्या भेंड्यांमध्ये गाणे असले पाहिजे, कविता नाही.
आणि गाण्याचा पुरा कडव्यान तरी वया.
चाल आई आणि इकडे.
बरोबर आहे.
डो डो डो.
डबल.
बिगा बिगा
पुढे तरी बोल.
पुढे तुका नाही आता त्यांका तितके येतात, तुका तितके येतात.
पुढे नाही.
विषय सांगितलं, स्पर्धा घेतला.
सुभान अल्लाह. ल ल. अरे कसं ना मांडी रीते शिस्ती ल. से आया है कोई जादूगर.
हाँ, आ जाओ जादूगर, अंदर आओ, अंदर आओ. उधर ही खड़े रह गए जादूगर.
र.
अरे काय एंट्री केला.
रमया वता.
दिल तुझको दिया मैंने, दिल तुझको दिया.
तू कोणात आहे?
एक पाय आहे, अंपायर आहे.
ज्ञानेश्वर माऊली
न न.
ज्ञानेश्वर.
अरे तो माईक लावून आहे बाबा.
दरवाजावर गर्दी नका करू. चला, प्रेक्षक मंडळी पुढे जाऊन बसा. पुढे जाऊन चला.
हा. तर आता महिलांचं उभं करून ते आता भजन करतायत. पुढच्या टायमाला आम्ही कॉन्ट्रॅक्ट पण घेऊ. कोणाकडे उभ्याने भजन करायचं असेल तर आम्ही करू. आता प्रॅक्टिस चालू आहे आमची.
देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, महापुरुष देवाचा रथ सजविला, महापुरुष देवाचा रथ सजविला, महापुरुष देवाची आहे करुणा, महापुरुष देवाला या चरणा, महापुरुष देवाची आहे करुणा, महापुरुष देवाला या चरणा. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, रामेश्वर देवाचा रथ सजविला, रामेश्वर देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, रामेश्वर देवाचा रथ सजविला, रामेश्वर देवाचा रथ सजविला, रामेश्वर देवाची आहे करुणा, रामेश्वर देवाला या चरणा, रामेश्वर देवाची आहे करुणा, रामेश्वर देवाला या चरणा. आम्या तुझो टाळ टाळ मोडून आम्या तुझो टाळ टाळ मोडून, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, रावणा देवाचा रथ सजविला, रावणा देवाचा रथ सजविला,
देवाची आहे करुणा, रवणा देवाला
रावणा देवाची आहे करुणा, रावण देवाची या चरणा.
टाळ टाळ म्हणून रथ सजविला,
कोण्या देवाचा रथ सजविला,
गणपती देवाचा रथ सजविला,
गणपती देवाचा रथ सजविला,
गणपती देवाची आहे करुणा, गणपती देवाला या शरणा,
गणपती देवाची आहे करुणा, गणपती देवाला या चरणा.
टाळ टाळ म्हणून रथ सजविला,
कोणी देवीचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोसंबी देवीचा रथ सजविला,
कोसंबी देवीचा रथ सजविला,
कोसंबी देवीची आहे करुणा, कोसंबी देवीला या शरणा,
कोसंबी देवीची आहे करुणा, कोसंबी देवीला या शरणा.
आम्या तुझं टाळ टाळ मोडून रथ सजविला, आम्या तुझं टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आम्या तुझं टाळला म्हणून रथ सजविला, आम्या तुझं टाळला म्हणून रथ सजविला, कोण्या देवात रथ सजविला, कोण्या बोल गायबच झाले.
बाई केसरी कंद मोरया तुझा मला छंद, बाई केसरी कंद मोरया तुझा मला छंद.
जरा एक राऊंड मार. पळालो.
बाई केसरी कंद मोरया तुझा मला छंद, बाई केसरी कंद मोरया तुझा मला छंद. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत राहतो मायाकडे पाहून, मायाकडे पाहून नाचतो, मायाकडे पाहून आणि पदकी मोर नाचतो मायाकडे पाहून. संत मंडळीने पत्र पाठवले आना गावाला, संत मंडळीने पत्र पाठवले आना गावाला, संत मंडळीने पत्र पाठवले आना गावाला. आनंद झाला माझ्या बाप्पाला, आनंद झाला माझ्या बाप्पाला, आनंद झाला.
देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने, नदी भरली चंद्रभागा. विठ्ठला भेटू कसा मी तुला, रे विठ्ठला भेटू कसा मी तुला. देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने, नदी भरली चंद्रभागा. विठ्ठला भेटू कसा मी तुला. चंद्रभागेला पूर आला, भेटू कसा मी तुला, रे विठ्ठला भेटू कसा मी तुला.
सकाळची 4 वाजले आहेत. हे बघा मित्रांनो, आता झोपायला आलोय आणि आता 9, 10, 9वा दिवस एंड करतोय. तर ही व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. उद्या आहे गणपतीचा 10वा दिवस. आता वाजले 5:30, चाललोय झोपायला. सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे 10वा दिवस चालू झाला आहे.
उद्या सकाळी भेट आणि चादर खया.
चलो टाटा, बाय बाय.